पुढली बातमी. मी सिनेमा काढला तर अनेकांचे मुखवटे फाटतील असं सूचक विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. ते शनिवारी ठाण्यामध्ये धर्मवीर दोन ट्रेलरचं लॉन्चिंगच्या कार्यक्रमामध्ये बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे धर्मवीर तीन, धर्मवीर चारची तयारी सुरू करा असं फडणवीसांनी म्हटलं.
खरं म्हणजे मला देखील एक सिनेमा काढायचा आहे, पण मला सिनेमा जो काढायचा आहे त्याला अजून वेळ आहे, कारण मी जेव्हा सिनेमा काढीन तेव्हा अनेकांचे मुखवटे फाटले जातील, अनेकांचे खरे चेहरे समोर येतील. त्यामुळे त्याची योग्य वेळ आली की निश्चितपणे तो सिनेमा मी काढेन.